नमस्कार सर्वांना, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. सर्वांसाठी एक बातमी आहे, लाडकी बहीणचा जो जूनचा हप्ता आहे तो लवकरच जमा होणार आहे सर्वांच्या खात्यामध्ये. त्याबद्दल एक अपडेट आलेली आहे, सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना जून महिन्याचा हप्ता वितरित करण्याबाबत आपल्या मंत्री साहेब मंत्री आहेत आदिती तटकरे यांनी माहिती दिलेली आहे त्यांच्या ट्विटरवरून की सर्व जो जून महिन्याचा हप्ता आहे तो लवकरच वाटप चालू होणार आहे, म्हणजे त्याची प्रक्रिया चालू झालेली आहे. शनिवारी आणि सो मंगळवारपर्यंत, सोमवार किंवा मंगळवारपर्यंत सर्वांच्या खात्यात हा जून महिन्याचा हप्ता जमा होणार आहे. त्यामुळे सर्वांनी अपडेट राहावे, अकाउंट चेक करत राहावे किंवा तुम्हाला मोबाईलवर देखील मेसेज येईल. आणि ज्यांचा आधार लिंक आहे त्यांनाच हे पैसे मिळणार आहे. जर आधार लिंक नसेल तर करून घ्यावे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतील पात्र लाभार्थ्यांना जून महिन्याचा जो हप्ता आहे तो आजपासून वितरित करण्यास सुरुवात झाली आहे. योजनेच्या सर्व पात्र लाभ पात्र लाभार्थ्यांच्या आधार लिंक बँक अकाउंटवर हे पैसे जाणार आहेत. म्हणजे ज्यांचे आधार लिंक आहे त्यांच्याच अकाउंटला पैसे येणार आहेत. आतापर्यंत आले असतील किंवा याच्या पुढे जर बँक अकाउंट लिंक नसेल तर लिंक करून घ्या. एक मोठी अपडेट होती, त्याच्यामुळे तुम्ही अपडेट राहा आणि अकाउंट चेक करत राहा. आणि यासाठी देखील एक पोस्टर तयार करण्यात आलेला आहे, तुम्ही बघू शकता. हे जून महिन्याचा हप्ता वितरित करण्यासाठी पोस्टर देखील आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना जून सन्मान निधी सर्व पात्र लाभार्थ्यांना वितरित करण्यास प्रक्रियेस आजपासून सुरुवात झालेली आहे. तुम्ही बघू शकता हे ऑफिशियल पोस्टर आहे, त्याच्यामुळे ही बातमी कोणतीही खोटी नाही आहे.